पूर्वी पण या कार्यक्रम व्हायचा, त्या टायमाला एवढी घाई गर्दी होतच नव्हती. पण यावेळेस आता काय परंपरा जे कर्मचारी संस्थांचे त्यांना काय घाई होती काय माहिती, त्यामुळे ते त्या सगळ्यांना घेऊनच ते पळत सुटतात. त्यामुळं नेमकं काय चाललंय हे साईभक्तांच्या लक्षात येत नाही, गावकऱ्यांना कळत नाही का काय चालू आहे काय नाही. तो आणतो पुढं वाद्य वाजंत्री असते, त्याच्या मागं निशाण असतं आणि त्याच्यानंतर तो आणतो जे पण तो संस्थांचे जे प्रमुख लोक आहेत, तो आणतो कार्यकारी अधिकारी असू शिदा किंवा जे बाबांना जे शिदा दिला जातो तो जो पायाखाली येतो, तर पावित्र्य संस्थांनी पण पाळलं पाहिजे आणि कार्यकारी अधिकाऱ्यांनी पण याच्यावर लक्ष घालून व्यवस्थित जे कार्यक्रम जो असतो तो शांततेत आणि व्यवस्थित आला पाहिजे. याची घाई गडबड करण्याची काही गरज नाही आहे. पूर्वी पण ट्रस्ट ही असायची, तर ही जे वॉचमॅन लोक हे ते त्यांना घेऊन पळत जातात, भक्तांना कळतच नाही नेमकं काय चाललं म्हणून. याचं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे. आणि झोळीचं महत्त्व आहे आणि निशाणाचं महत्त्व आहे ते तो म्हणतो संस्थांनी आणि प्रत्येक झोळी धारकाबरोबर एक संस्थांचा कर्मचारी, त्याला फक्त एवढीच विनंती आहे का बा तू आणतो झोळी घेऊन जाताना तू आणतो हळूहळू गेले तरी चालेल, कारण तू आणतो गहू हे खाली सांडतात, पायाखाली येतात, ते पावित्र्य तो आणतो याच्यामुळे खराब होतं.
विजयादशमी निमित्त श्री साईबाबांच्या पुण्यतिथी उत्सव शिर्डी साजरा करण्यात येतो. या उत्सवात विविध कार्यक्रमांचं आयोजन असतं. यात मुख्य दिवशी बाबांच्या भिक्षाझोळीचा देखील भव्य प्रमाणात कार्यक्रम आयोजित केला जातो. या भिक्षाझोळी कार्यक्रमात त्रिसदस्यीय समितीचे अध्यक्ष, मुख्य कार्यकारी अधिकारी यांसह मान्यवर आणि साईभक्त ग्रामस्थ सहभागी होत भिक्षाझोळी स्वतः हाती घेत परंपरेचं जतन करत असतात. मात्र या भिक्षाझोळीवेळी सर्वात पुढे वाजंत्री, त्यानंतर निशाण आणि नंतर भिक्षाझोळी घेत साईभक्त ग्रामस्थ असतात. मात्र संस्थान कर्मचारी हे अधिकाऱ्यांना आणि साईभक्तांना अतिशय घाई करत पुढे नेत असल्यानं तसेच निशाणाची पूजा करत त्यानंतर भिक्षाझोळीत टाकण्याची प्रथा असल्याचं सांगत काहीही कारण नसताना अतिशय धावपळ हे संस्थान कर्मचारी करून घेत. अतिशय भक्तिभावानं होणाऱ्या कार्यक्रमाला धावपळीचं स्वरूप देत भाविकांनी श्रद्धेनं अर्पण केलेला गहू, तांदूळ, शिधा खाली सांडून या भिक्षाझोळी प्रथेचं पावित्र्य राखलं जात नसल्याचं सांगत खाली सांडणारं गहू पायदळी तुडवलं जात असल्यानं कुठेतरी पावित्र्य भंग पावत असल्याचं शिवसेना नेते संजय आप्पा शिंदे यांनी म्हणत या पुढील काळात संस्थान कर्मचाऱ्यांनी प्रथा परंपरा योग्य रीतीनं पाळण्याची विनंती केली आहे.
सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाबांच्या काळापासून गावामध्ये भिक्षा झोळीची परंपरा कायमस्वरूपी चालत आलेली आहे. आज पण पाहिलं का पूर्वी ज्या भिक्षा झोळीचं जे महत्त्व आहे ते थोडं कमी होतं आणि दिसू राहिले गे ह्या कारणासाठी का पूर्वी जो आणतो निशाणाच्या मागं सगळ्या भिक्षा झोळीचे ते लोक राहतात, कार्यकारी आणि ते सगळे टोटल गावातले जे मानकरी साई भक्त हे सगळे भिक्षा झोळीच्या मागं राहतात, निशाणाच्या मागं. आज भिक्षा झोळीच्या निशाण एका साईडला, भिक्षा झोळी एका बाजूला. आज आंध्रा किंवा बाहेर राज्यातले परप्रांतीय बरेचसे तो म्हणतो साईभक्त आलेले आहे, त्यांना इथले नियम माहीत नाही, त्यांना साईबाबाविषयी जे वाचन तेवढंच माहिती, पण जे नियमाने जे गावातली जी परंपरा आहे, जी निशाणाच्या मागं झोळी घेऊन येतात, पहिले बाबांच्या निशाण येतं, नंतर त्याची पूजा होती, नंतर झोळीची पूजा होते. मग झोळीमध्ये जे काय असेल तो आणतो ते बाबांच्या सेवेमध्ये तो आणतो भिक्षा वाढली जाते. पण त्याला कुठंतरी आज वेगळी परंपरा येऊ राहिली. आज तो आणतो जे झोळीचं महत्त्व आहे आणि निशाणाचं महत्त्व आहे ते तो आणतो संस्थांनी आणि प्रत्येक झोळी धारकाबरोबर एक संस्थांचा कर्मचारी आहे, त्याला फक्त एवढीच विनंती आहे का बा तो आणतो झोळी घेऊन जाताना तो आणतो हळूहळू गेले तरी चालेल, कारण तो आणतो गहू हे खाली सांडतात, पायाखाली येतात, ते पावित्र्य तो आणतो याच्यामुळे खराब होतं. तर जो जे परंपरा आहे त्या पद्धतीनं तो आणतो झोळी संघ जो माणूस देईल संस्थांचा कर्मचारी त्याला हे सगळं सांगितलं पाहिजे का तो आणतो हळूहळू चाललं तरी पण तो पुऱ्या शिर्डीमध्ये व्यवस्थित भिक्षा पण माग जाईल, वेळ पण कमी लागेल आणि जे परंपरेनुसार जी प्रथा आणि जे पावित्र्य हे पण पाळल्या जाईल. तर कार्यकारी अधिकारी असो तो आणतो त्रिसदस्य बॉडीमध्ये जे पण सदस्य आहे त्यांना पण तो आणतो घेऊनच ते पळत राहतात. त्याच्यामुळे तो आणतो याचं पावित्र्य थोडं कमी नाही व्हावं आणि ही परंपरा जी अखंड चालत राहिली ती कायम चालू राहावा, याला कुठेही गालबोट लागू नये. आणि साई भक्त येतात तो आणतो बाबा तो आणतो ज्या वेळेत व्हायचं त्या वेळेतच तो आणतो भिक्षा झोळीचा कार्यक्रम संपवतो. त्यामुळे ते जर हे शांततेने जर घेतलं आणि जर व्यवस्थित जे शिदा किंवा जे बाबांना जे शिदा दिला जातो तो जो पायाखाली येतो तर त्याचं पावित्र्य राखून साईबाबांना विनंती, साईबाबाच्या ही विनंती इथून पुढं किंवा याच्यानंतर कायमस्वरूपी जो कर्मचारी तो आणतो जे झोळीबरोबर देले आणि जे निशाणाबरोबर आहे त्यांना सगळ्यांना तो आणतो जी प्रथा परंपरा आहे याचं पावित्र्य राखले जावं याच्यासाठी मी सगळ्यांना एक विनंती करतो. मी तो आणतो पुढं वाद्य वाजंत्री असते, त्याच्या मागं निशाण असतं आणि त्याच्यानंतर तो आणतो जे पण तो संस्थांचे जे प्रमुख लोक आहेत तो आणतो कार्यकारी अधिकारी असो, त्रिसदस्य बॉडीचे जे सदस्य असन आणि पूर्वी पण ट्रस्टी असायची, तर ही जे वॉचमॅन लोक हे ते त्यांना घेऊन पळत जातात, भक्तांना कळतच नाही नेमकं काय चाललं म्हणून. याचं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे आणि शांततेने जर चाललं तर तो आणतो सगळं गावाचं तो आणतो व्यवस्थित होणार. आणि याचं पावित्र्य संस्थांनी पण पाळलं पाहिजे, कार्यकारी अधिकाऱ्यांनी पण याच्यावर लक्ष घालून व्यवस्थित जे कार्यक्रम जो असतो तो शांततेत आणि व्यवस्थित चालला पाहिजे. याची घाई गडबड करण्याची काही गरज नाही आहे. पूर्वी पण या कार्यक्रम व्हायचा त्या टायमाला एवढी घाई गर्दी होतच नव्हती, पण यावेळेस आता काय परंपरा जे कर्मचारी संस्थांचे त्यांना काय घाई होती काय माहिती, त्यामुळे ते त्या सगळ्यांना घेऊनच ते पळत सुटतात. त्यामुळं नेमकं काय चाललंय हे साईभक्तांच्या लक्षात येत नाही, गावकऱ्यांना कळत नाही का काय चालू आहे काय नाही. तो आणतो प्रत्येकजण तो आणतो बाबांच्या दर्शनासाठी, बाबांना भिक्षा देण्यासाठी आणि बाबांच्या तो आणतो आशीर्वाद घेण्यासाठी शिर्डीमध्ये येते. तरी पण तो आणतो इथून पुढे जो पण कार्यक्रम होईल किंवा जे पावित्र्य आहे हे कार्यकारी अधिकारी आणि सदस्यांनी पाळावे. आणि होळीची जी ओढताण होती आणि हे होतं त्याच्यामुळे जे शिदा येतो तो शिदा खाली सांडला जातो, तो सांडू नये हीच मी सगळ्यांना विनंती करीन. आणि बाबांच्या झोळीचा कार्यक्रम परंपरेनुसार कायमस्वरूपी चालत राहावा, फक्त याचं पावित्र्य पाळलं जावा आणि घाई गडबड करू नये एवढीच विनंती करीन.